ओल्या कांद्याची पात आहे त्याची भाजी केलेली आहे एकदम कमी साहित्यामध्ये, एकदम कमी वेळामध्ये, कमी इन्ग्रेडियंट्समध्ये, तर खूप मस्त अशी लागते, चवदार लागते, टेस्टी सांग लागते. आता काय सांगू तुम्हाला मी, जेव्हा तुम्ही करून बघाल, खाल ना, तेव्हाच तुम्हाला कळेल. तर नक्की करून बघा ही भाजी. ही सायंकाळी केलेली भाजी होती. तर नंतर मग जेवायला घेतल्यानंतर बघू शकता कढईमध्ये अशी दिसत आहे. तर छान मोकळीशी अशी झालेली आहे, मस्त लागते. तर आपण चला पटकन recipe बघू. तर ओले कांदे घ्यायचे आहे, त्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहे मस्तपैकी. स्वच्छ धुतल्यानंतर पाणी निथरू द्यायचं आहे त्याचा. नंतर मग जे रूट असतात त्याचे ते काढून फेकून द्यायचे, अशा प्रकारे काढून घ्यायचे ते. आणि नंतर मग जो पांढरा भाग दिसत आहे तुम्हाला तो आपण फोडणीमध्ये यूज करणार आहे, तर तो फेकायचा नाही, तो काढून ठेवायचा बाजूला. पांढरा जो भाग आहे, हिरवा कांद्याची जी पात आहे ते पण आपण यूज करणार आहे. ते कशी कट करायची हे पण बघू. तर आता ओल्या कांद्याची जी पात आहे ती तुम्ही छान मस्त असे बारीक तुकडे करून घ्या. जर तुम्ही कैचीच्या सहाय्याने केले, किचनमध्ये कैची असतेच, तर की कैचीच्या सहाय्याने केले तर तुम्हाला सोपंही जाईल ना, पटकन पण काम होईल. तर अशा प्रकारे तुकडे करून घ्या. नंतर जी ओला कांदाचा जो पांढरा भाग असतो तो तो पण सुद्धा बारीक छान कापून घ्या. नंतर लसणाच्या कळ्या सात ते आठ छान मस्त असे बारीक बारीक तुकडे करून घ्या. चला आता पटकन आपण recipe बघूया. एकदम कमी साहित्यामध्ये थोडं जिरं आणि थोडंसं बेसन लागणार आहे आपल्याला, इथे मी दाखवायचं विसरलेली. चला पटकन फोडणी टाकू आपण. कढई घ्यायची आहे, त्याच्यामध्ये तेल टाकायचं आहे. तेल गरजेनुसार टाका, म्हणजे जेवढे आपली कांद्याची पात वगैरे असेल त्यानुसार थोडं जास्तच लागतं. तर अशा प्रकारे तेल तापून घ्यायचं. तेलमध्ये आता तापून झालं की जिरं टाकायचं, थोडा हिंग टाकायचा. हिंग टाकण्याचं शूट झालेलं नाही, तर थोडा हिंग चिमूटभर. आणि नंतर मग लसणाच्या ज्या कळ्या आपण बारीक का बारीक कापून घेतलेल्या होत्या त्यात सोनेरी रंग येईपर्यंत छान भाजून घ्यायच्या. मंद आचेवर भाजायचं सगळं. नंतर मग जे पांढरा भाग होता ओल्या कांद्याचा तो छान मस्त असं मंद आचेवर शिजवून घ्यायचा बढियापैकी. आता त्याला असं ढवळत राहायचं आणि बिलकुल कमी फ्लेमवर शिजवून घ्यायचं. तर आता आपला ओला कांदा झालेला आहे. तर त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर. अशा वेळेस कांदा झाल्यानंतर तुम्ही कोणत्याही फोडणीमध्ये थोडी कोथिंबीर टाकली ना, फ्लेवर छान येतो आणि दिसायला छान वाटते, मनाला एक आनंद मिळतो. <laughs> हे मला आवडते, म्हणून मी कांद्यानंतर नेहमी कोथिंबीर टाकत असते कांदा शिजल्यानंतर. तर आता आपले जे मसाले आहेत ते टाकून घ्यायचे. चम छोट्या चमच्याने हळद, दोन चम्मच धनिया पावडर आणि मग तिखट थोडं जास्त टाकायचं. तर आपण जेवढं गरजेनुसार टाकतो त्याच्यापेक्षा थोडं जास्त. छान मस्त असं मंद आचेवर तीन ते चार सेकंद असं शिजवून घ्यायचं, मस्त फ्लेवर येईपर्यंत.
आणि याच्यानंतर टाकणार आहे आपण ओल्या कांद्याची पात. छान मस्त अशी शिजवून घ्यायची, बिलकुल मंद आचेवर शिजवायचं सगळं हे. तर छान मस्त असं परतून घ्यायची. आणि नंतर एक टिप सांगते इथे, अन्न जर आपण बारीक फ्लेमवर शिजवलं ना त्याचं तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मसाल्याचा सुगंध साबूत राहते आणि पौष्टिक तत्व त्या भाजीमधले वगैरे कमी होत नाही आणि जेवणाचा स्वादही छान लागतो आणि गॅस तर कमी जळतेच. एवढे फायदे आहेत कमी फ्लेमवर शिजवण्याचे. पेशन्स ठेवावं लागतात भाजी करताना. तर छान आता आपली कांद्याची पात छान भाजून झालेली आहे. आता याच्यामध्ये कांद्याची पात झाल्यानंतर थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे आपल्याला चवीनुसार थोडी नरम झाली कांद्याची पात की आपल्याला म्हणजे त्या गरजेनुसार मीठ टाकायचं. तर मीठ टाकून झालं की थोडंसं बेसन टाकायचं. बेसन आपल्याला ज्या कांद्याची पात जेवढी आहे त्याच्या गरजेनुसारच टाका, टाकत जा, ढवळत राहा, म्हणजे आपल्याला ती कन्सिस्टन्सी कळते. आणि मग तशा प्रकारे तुम्ही त्याला साधारण छोट्या वाटीने एक वाटी लागलेलं आहे. तर अशा प्रकारे छान मस्त असं मंद आचेवर शिजवा, बिलकुल थोडंसं त्याला असं मिक्स करत राहा चमच्याच्या साहाय्याने. खाली पण लागतं ते, त्याला थोडंसं असं घा म्हणजे चमच्याच्या साहाय्याने त्याला थोडं हे करून घ्या. आणि आता त्याच्यावर झाकण ठेवून थोडंसं तीन ते चार सेकंद शिजू द्यायची आणि पुन्हा ढवळायचं त्याला छान. खाली जे लागलेलं आहे ते पूर्ण चमच्याच्या मदतीने काढून घ्यायचं आहे अशा प्रकारे आणि छान त्याला ढवळत राहायचं. तर बघा याच्या तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करू शकता, शेअर पण करू शकता कोणाला गरज असेल या व्हिडिओची, आणि सबस्क्राईब पण करा. म्हणजे तुम्हाला सबस्क्राईब केलं तर बेल आयकॉनवर नक्की प्रेस करा, म्हणजे तुम्हाला जे पण मी व्हिडिओ टाकेल त्याचं नोटिफिकेशन मिळून जाईल. आता आपलं थोडं मंद आचेवर छान शिजवून घेतली, एक वाफ आणली की नंतर मग थोडंसं किंचित असं पाणी टाकायचं, म्हणजे बेसन एकदम तेल तेल लागणार नाही. जे आपण बेसन टाकलेले आहे तर ते तेल तेल लागणार नाही, त्याच्यामुळे थोडंसं किंचित असं पाणी टाकायचं, दोन ते तीन चमचे छोट्या चमच्याने, आणि छान मस्त असं त्याला पुन्हा चमच्याच्या मदतीने मिक्स करायचं. अशा प्रकारे छान मिक्स करून घ्या. छान मस्त असं चमच्याच्या मदतीने स्मॅश स्मॅश करून घ्या, मस्त अशी भाजी लागते. तर सगळ्यांना खूप आवडली ही भाजी, ओल्या कांद्याची पात खूप टेस्टी झाली होती. तर बघू शकता खूप मस्त. आता शेवटी आहे वेळ कोथिंबीरीची. कोथिंबीरला तर काय विसरणार, हिवाळ्यामध्ये तर मजाच मजा राहते खाण्याची. तर अशा प्रकारे मस्त त्याच्यामध्ये मिक्स करून घ्या आणि मस्त पोळीसोबत, भाकरीसोबत, कशा तो सोबतही तुम्ही हे खाऊ शकता. तर खूप मस्त लागते.
चला पटकन सर्व करून घेऊया. तर अशा प्रकारे दिसते, थोडा बघू शकता. गरम पण छान लागते, थंडी झाल्यावर पण ही भाजी छान लागते, टिफिनमध्ये नेऊ शकता. खूप मस्त अशी भाजी आहे ही. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला like, share and subscribe and bell आयकॉनला सुद्धा प्रेस करून घ्या.